नमस्कार, welcome back to my YouTube channel गावरान एक अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं स्वागत करते. आज आपण एकदम टेस्टी आणि बाहेर मिळतो अगदी तसाच पण घरात बनवायचा आहे, म्हणजे शिळ्या राहिलेल्या भातापासून egg fried rice बनवायचा आहे. अंड्याच्या भुर्जीमध्ये परतलेला शिळा भात म्हणू शकतायसा तुम्ही. तर एक कढई घ्यायची, कढई छान अशी गरम झाली की त्यामध्ये तेल टाकायचं दोन चमचे. तेल पण गरम झाल्यानंतर तीन अंडी फोडून घ्यायची इथे ह्याच्यात सगळ्यात आधी. नंतर थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकली आणि हे सगळं मिक्स करून घेतलं. म्हणजे थोडक्यात जर सांगायचं झालं तर आपल्याला अंड्याची भुर्जी तयार करून घ्यायची आहे. तर अंड्याची भुर्जी तयार झालेली ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि कढई स्वच्छ धुवून त्याच कढईमध्ये दोन चमचे अजून तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की तेलामध्ये दोन मोठं लांबडं चिरलेला कांदा आणि एक शिमला मिरची बारीक कट करून लांबडी टाकलेली. हे आता चांगलं भाजून घ्यायचं आहे तेलामध्येच परतवून एखाद मिनिट. लागलीच ह्यामध्ये दोन तमालपत्र पण टाकू शकताय तुम्ही, नाही टाकलं तरी पण चालतील, पण माझ्याकडे होते म्हणून मी टाकलेले आहेत. आता हे चांगलं भाजलेलं आहे. ह्यामध्ये शिळा राहिलेला भात होता तो टाकून घेऊया आणि याच्यामध्ये एक चमचा हळद टाकायचे कलर येण्यासाठी, एक चमचा धनेपूड टाकून घेतल्या आणि एक चमचा लाल तिखटची पावडर टाकल्या आणि बिर्याणी मसाला टाकून घेतलाय आणि थोडासा सोया सॉस टाकून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि आपण जी तयार केलेली अंड्याची भुर्जी आहे की नाही आता ती ह्या भातामध्ये टाकून घेऊया. आपलं घरचं साधं रेशनिंगचंच तांदूळ आहे बरं का. आणि अंड्याची भुर्जी टाकल्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळा मसाला लागला पाहिजे भाताला, असं सगळं कोटिंग करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये मी एक्स्ट्राचं मीठ टाकलेलं नाही, कारण आपण भात शिजवताना पण मीठ टाकलेलं होतं आणि भुर्जी करताना थोडंसं मीठ टाकलेलं होतं. हे सगळं मिक्स झालं. ह्यावरती एखाद मिनिट फक्त ताट झाकून ठेवायचं गॅस बंद करून. तर बघू शकता किती मस्त असा कलर आलेला आहे आणि तयार झालेला आहे आपला egg fried rice किंवा अंड्याच्या भुर्जीमध्ये परतलेला शिळा भात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. सगळ्यांच्या घरामध्ये थोडा का होईना भात शिल्लक राहतोच, त्याची तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. तर तुम्हाला ही रेसिपी जर आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. भेटू अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. Thanks for watching.